हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी ही सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
हो, वाचनालयात आपल्या नावे अशा बऱ्याच नोंदी आहेत.
ते वाचनालयाचा मला काही माहित नाही आहे.
असं? मग तुम्हास एवढे तर माहीत असेलच की एक पत्नी असताना दुसऱ्या स्त्री बरोबर विवाह करणे हे कायद्याने गुन्हा आहे. हे तर तुम्हास ठाऊक असेलच.
अरे ही काय बोलते आहे?
बरोबर बोलते आहे. आणि जर का तुम्ही हा गुन्हा केलात तर तुम्हास तुरुंगात पाठवायला मी मागे पुढे पाहणार नाही.
हा,
तुर्तास इतकेच पुरे. सुज्ञास अधिक सांगणे न लागे.
हे का काय बोलत आहे तो? तुर्तास सुजनास बिंदास सगळा बिंदास बोलत आहे.
पुरे झालं, जागेवर बसा.
हा बसतोय कोण? हा चांगलं.
ओमी, तू काय केलंयस ते दाखव.
हो आई, आशीर्वाद.
हा
पहिली आणि दुसरी मुलगी दिली का तू? पहिली आणि दुसरी मुलगी दिली का तू? ए ढक्का चिक्का ढिंका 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 चिक्का.
हा आहे चांगला आहे.
वंशबुद्धी लागे आता हावा ना तू, वंशबुद्धी वावे हा महावा ना तू. ए ढिंका चिक्का ढिंका चिक्का ढिंका चिक्का ढिंका ए ढिंका चिक्का ढिंका चिक्का ढिंका.
अरे बालबुद्धी, वंशबुद्धी नाही रे, वंशवृद्धी. आणि तुम्ही काय सगळे त्याच्यासोबत नाचताय? जागेवर बसा, बसा जागेवर.
Sorry sorry.
अरे देवा, मामा, तू काय करणार आहेस आता?
हा, हो करतो. जा मुली जा, दिल्या घरी तू सुखी रहा. मुली तुझी पाठवणी केली, तुझ्या आठवणी सोबत जगलो राहिलो. पण आज माझी मुलगी संकटात पडली देवा, संकटात पडली देवा, संकटात पडली, संकटात देवा.
अहो, जरा स्वतःवर ताबा ठेवा.
जागेवर बसा.
ठीक आहे, ठीक आहे.
अन्वी, तूच राहिलीस. बघू काय दिवे लावतीयस. हा,
औषध देना मजला, हे औषध देना मजला, औषध ना तू मजला, हे औषध ना तू मजला, हे औषध ना तू मजला, हे औषध ना तू मजला, औषध ना तू मजला, हे औषध ना तू मजला, हे गोळ्या घ्या, पाणी प्या, मरून जा, मरून जगा जगा, औषध ना तू मजला, हे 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 औषध ना तू मजला.
ए आता हे माझा डायलॉग दाखव, डायलॉग आहे.
थांबा.
ए, अरे बेडे सांगतो आहे.
मी मी काय सांगते ते ऐका.
ए, अरे बेडे, तुझा नाही, हे माझा आहे, हे आजचा प्रगत
अरे दोन मिनिटं माझं ऐका.
विज्ञान सांगते आहे.
बास, तुम्ही सगळे माती खाताय. काय काय चाललंय हे? हे हे जे काही करताय ना, हे खरंच स्पर्धेच्या योग्यतेचं आहे? आजीने किती मोठमोठी स्वप्न बघितली आहेत. बाहेरचे उत्तम उत्तम कलाकार घेण्याऐवजी तिने आपल्याला संधी दिली आहे, आपल्यावर विश्वास टाकलाय. त्या विश्वासाला आपण इतका सहज तडा जाऊ द्यायचा आहे का? आजीचं जर स्वप्न पूर्ण करायचं असेल ना, तर संगीत नाटकाचा प्रयोग आपल्याला उत्तमरित्या सादर करायला हवा. आणि त्यासाठी आपण जर मेहनत घेतली ना तर आणि तरच हे शक्य आहे. मला खरंच सांगा, तुम्ही सगळे यासाठी तयार आहात?
हो हो हो.
हा.
नक्की?
हा.
ठीक आहे. मग तुम्हाला त्रिसदस्य समितीला सामोरं जावं लागेल.
म्हणजे?
त्रिसदस्य समिती. अनन्या, सदानंद आणि संपतराव समिती. नमस्कार. त्रिसदस्य समितीतर्फे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे.
लवकरच सादर होणाऱ्या आपल्या संगीत कुलदीपिका या नाटकातल्या अभिनयासंबंधी आपल्याला काही सूचना द्याव्यात म्हणून आम्ही ही समिती स्थापन केलेली आहे.
हम्म आणि त्या सूचनांवर तुम्ही अंमल करून आणि आपल्या संगीत कुलदीपिका या नाटकाचा प्रयोग उत्तम होईल ही अपेक्षा. हम्म अनन्या.
हो, तर सुरुवात करूयात. मामा.
हा, होय, धन्यवाद.
बसा, इथे येऊन बसा.
हो हो,
तर मामा, तू अभिनय बरा करतोस,
thank you.
पण बाकीचं जे काही करतोयस ते बरं करत नाहीयेस.
म्हणजे
हम्म प्राजक्तापासून जरा लांबच राहा.
ते भूमिकेत शिरायचंय ना म्हणून तसं करतो.
जास्त शिरू नकोस. तू जर भूमिकेत जास्त शिरलास तर तुला घरातनं बाहेर काढायची भूमिका मला घ्यावी लागेल.
नाही नाही, नको नको.
तशी ती प्राजक्ता फार डेंजर आहे. कॉलेजात असताना तिने खूप मुलांना फटकावलंय. हो,
बाप रे.
बापाचा रोल करतोयस ना, बापासारखा राहा.
बर.
भूमिका चोख व्हायला पाहिजे. नाटकाकडे लक्ष दे, इतर नाटकं नकोय.
हो, येऊ मी
लगेच.
हम्म.
नेक्स्ट.
अनन्या ही Aamchi Ananya.
आई, आई, तू संवाद चांगले बोलतेस.
Thank you,
असं नाहीये. तू चांगलं गातेस.
thank you, thank you.
असंही नाहीये.
उलट तू खूप वाईट गातेस असं आमच्या कानावर आलंय.
आणि लोकांच्या कानावर असा अन्याय करणं बरं आहे का सुनबाई?
म्हणजे नेमकं मला काय करायला हवं?
गाणं ऐकून कॉपी करता यायला हवं. आता माझंच बघ, मी काय तसा रूढार्थाने गायक नव्हे, पण तू जर मला म्हणालीस की नाट्यसंगीत गा तर मी गाऊ शकतो.
नाट्यसंगीत गा,
काय?
नाट्यसंगीत गा.
अरे, हिने मला खरंच गायला सांगितलंय.
हम्म.
तुम्ही तिला तसंच सांगितलं आजोबा.
हो, तुम्ही म्हणालात तू जर मला नाट्यसंगीत गायला सांगितलंस तर मी गाईन. हम्म, असं म्हणालात तुम्ही.
झाली का पंचायत?
बाबा आता गा.
हो रे बाबा, गा गा. हो गातोय, तेच चाललंय. काय आवाज जरा सकाळपासून थोडा <laughs> हा सांभाळून घ्या. हम्म.
पण गातोय मी. ऐका. सावळावर बरा गौरव धुला, सावळावर बरा गौरव धुला, गौरतनु जानकी राम घन निळतो, गौरतनु जानकी राम घन निळतो, रुक्मिणी गोरटी कृष्ण काळा, सावळा वर बरा गौरव धुला, सावळावर बरा, सावळावर बरा, सावळावर बरा गौरव धुला.
वा वा.
वा आजोबा मस्त.
खूप सुंदर.
चांगला आहे, चांगला आहे.
नाही, गायन थोडं अधू झालंय मला कल्पना आहे, पण सांगायचा मुद्दा काय, कॉपी केलं ना की थोडं थोडं जमू शकत. तर तुझ्या संवादासाठी तू कोणाची तरी कॉपी कर. हा, सासूबाईंना भेट, त्यांची कॉपी कर. हा
कॉपी मला येते कॉपी.
हा
शाळेत असताना करायची मी कॉपी. बरं येऊ मी?
हो,
येते.
नेक्स्ट.
खाली बस, खाली बस.
आत्तू.
हा या.
तुम्ही मला काही सांगण्याआधी मला तुम्हा तिघांना काहीतरी सांगायचंय. खरं तर उल्कावतीच्या मैत्रिणीची भूमिका हे मीच करणार होते, पण मला असं वाटतंय ना ती भूमिका अनन्याला करू द्या.
आत्तू, मी नाही करणार, तो रोल तूच करणार आहेस.
अगं पण ठरल्याप्रमाणे ती भूमिका आधी तूच करणार होती ना, मग आताही तूच कर.
मी करणार नाही, तूच कर.
नाही, मी देखील ही भूमिका करणार नाही, ती तूच कर.
तूच कर.
तूच कर.
ऑर्डर ऑर्डर, पॅनलशी वाद घालू नका.
हम्म प्राजक्ता, तुला सहज शक्य आहे हा रोल करणं. तू कलाकार आहेसच की.
तुझं म्हणणं मला मान्य आहे, पण मी याआधी कधीही संगीत नाटक केलेलं नाहीये, त्यामुळे संगीत नाट्य आणि लोकनाट्याची ना सरमिसळ होतीये.
तू प्रत्येक क्षणी सावध राहिलीस ना तर नाही होणार सरमिसळ.
बरं
हो, या नाटकात काम करताना तुझ्यातल्या लावणी कलाकार आणि लोकनाट्याला थोडा आवर घाल, फक्त या नाटकापुरतं.
बर.
आतू, हे उत्तम जमणार तुला.
हा
हम्म
नक्की?
हम्म,
Thank you.
हम्म ये आता.
अनन्या ही आमची अनन्या.
नेक्स्ट.
गजोधर,
मी
मग इथे कोण बसलेलं दिसते का तुला? आता तूच ना ये.
येतो आहे. ते मला बाटला दोनदा फजिती झाला होता माझा, जातो आहे. नमस्कार.
नमस्कार गजोधर, काय म्हणतोस, कसं चाललंय?
अरे काही नाही, बहुत बढिया चालला आहे.
हे हे चालणार नाही.
मतबल
मतबल ही अशी भाषा मराठी संगीत नाटकात चालत नाही.
अरे ते मला पता आहे, संगीत नाटकाची भाषा वेगळी असते.
आणि तू जी बोलतोयस ना ती भाषा वेगळी आहे.
अरे हा, ते मला ठाऊक आहे,
ठाबूक ठाब ठाबूक आहे.
मतबल माहीत आहे.
हा
कसं होणार नाटकाचं?
अरे चांगलाच होणार.
कसं चांगलं होणार गजोधर?
ते काय आहे, आजीने जे लिहिलेलं आहे ते मी आत्मसात करतो आहे.
हम्म ठीक आहे, मी एक वाक्य सांगतो, ते संहितेत जसं आहे तसंच्या तसं मला बोलून दाखव. हम्म
हा बोला बोला.
ठीक, तर वाक्य आहे, हे बघ उल्कावती, जोवर तुझ्यासोबत सहजीवन जगणं मला शक्य होतं तोवर मी जगलो, पण यापुढे ते केवळ अशक्य आहे.
हा, ए असंच असंच बोलणार आहे.
बोल.
अरे कधी बोलणार आहेस? नाटक संपल्यानंतर.
ते आता नाही, तिकडे सोला बोलणार आहे.
अरे पण तू आता का नाही बोलणार आहेस?
ते कसं आहे, आजीने जे लिहिलेलं आहे ते मी सगळं आत्मसात करतो आहे.
हा आपला आत्मघात करणार.
आ?
काही नाही, जा बाबा, तूच करता तूच करविता, शरण तुला भगवंता.
अरे आशीर्वाद आशीर्वाद.
ए चल.
अरे आजोबा कशाला ओरडतो आहे?
अरे प्रेमाने जग जिंकता येतो आहे, जातो आहे.
नाही तर पगारच थोडा कापला पाहिजे.
नेक्स्ट.
मला बसू दे, मला बसू दे, अरे मला बसू दे ना, मला बसू
मी बसणार. अरे पण मी बसणार आहे ना, अरे मी बसणार आहे ना.
अरे
दे.
ए, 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 काय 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 चाललंय, काय भांडताय कशाला?
अरे
कोणीही बसायचं नाहीये खुर्चीवर. दोघंही उभे राहा, उभे राहा दोघंही. हा,
आणि काय तुम्ही दोघं एकत्र का आलात?
हो, याला टेन्शन येईल ना, मग डॉक्टर नको का सोबत?
हेच हेच चालणार नाही.
काय नको आजोबा?
तू डॉक्टर आहेस हे आता चालणार नाही.
आजोबा अर्धवट डॉक्टर.
तू अर्धवट डॉक्टर सुद्धा नाहीये.
फक्त अर्धवट आहेस.
हे बघ अन्वी, आता तू डॉक्टर नाहीयेस, तू ऍक्टर आहेस आणि संगीत नाटकातली आजी आहेस, हे लक्षात ठेव. मी एवढं नीट कर. हम्म
हो
बरोबर.
आणि ओमी, तू इंग्लिश शब्द वापरायचे नाहीत.
मी काय? No problem, I will not use any English word.
हे सुद्धा इंग्लिश मध्येच सांगतो.
हो ना.
आणि आजीनी जसं लिहिलंय ना तसंच्या तसं बोलायचं.
Yes yes sure.
You can go now.
हा,
निघा आता.
Thank you.
Thank you.
Next.
आजोबा, नेक्स्ट कोणी नाहीये आता.
अरे वा, thank God.
हुश. हे बाळा, खरंच होईल का ग आपलं नाटक चांगलं?
होईल आजोबा. अहो सगळे एवढी मनापासून मेहनत घेतायत, आजीचं स्वप्न नक्की पूर्ण होणार. मी आहे ना.
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी, आवडे ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.